राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन उज्जवळ सर आपल्यासोबत आहे सर विरोधकांकडून आज शपथविधीवर बहिष्कार टाकण्यात आलेला आहे काय आता ते काय आता त्यांनी का, का केलं हे काही का कल्पना नाही परंतु ते आज नाही तर उद्या त्यांना शपथ घ्यावी लागेल कारण शपथविधी घेतल्याशिवाय सभागृहाच्या कामकाजात भाग घेता येणार नाही ना आज शपथ घेऊन त्यांना नंतर अधिवेशन जेव्हा सुरू होईल त्यावेळेलासुद्धा त्यांना त्यांचा जो काही निषेध व्यक्त करायचा ते करू शकले असते तो ते बोलू शकले असते पण त्यांनी आज जे आहे तो हा निर्णय घेतला आता मला काही कल्पना नाही त्यांनी का ही। लो ई एम सुरुवातीला तर आदित्यजी ठाकरे आणि ती सगळी मंडळी आली होती आणि नंतर अचानक मग त्यांना काय मेसेज आला बाहेरून आणि ते सगळेच बाहेर गेले म्हणजे मार्कटवाडी संघमध्ये उद्या राहुल गांधी शरद पवार जाणार आहे ई व्ही एम संदर्भात आंदोलन तिथून सुरू करणार आहे एकंदरीत बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या असं त्यांची मन मांडणी असं आहे ना की विरोधी पक्ष आहेत लोकशाहीमध्ये त्यांना निषेध व्यक्त करण्याचा विरोध व्यक्त करण्याचा अधिकार आहे प्रश्न एवढाच आहे की काहीच महिन्यापूर्वी लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळेला त्यांना भरभरून यश मिळालं आणि माहिती फार मागे पडली त्या मनाने आता त्यावेळेला पण ई व्ही एमच होतं त्यावेळेला ते ई व्ही एम चाललं बरोबर आणि आता तुम्हाला ते चालत नाही भूमिका नाही घेता येणार योग्य होत नाही असं मला वाटतं आता महायुतीमध्ये राज ठाकरेंना येणाऱ्या निवडणुकीमध्ये घेण्याची शक्यता चालू आहे कुठेतरी ना ना। मुख्यमंत्री होईल मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे आता किती कुणाला किती मंत्री खाते देण्यात येणार आहे मला कल्पना परंतु खाते आमदार आमचे असल्यामुळे शिवसेनेच्या वतीने आम्हाला जास्ती खाते देण्यात यावं असं कुणाला शिवसेनेला शिंदे गटाच्या मला काय कल्पना परंतु एक लक्षात घ्यायला पाहिजे आम्हाला घेतलं पाहिजे की बी जे पीचे जे आहेत एकट्याचे एकशे तेहतीस प्लस आमदार आहेत तर त्यांना ते अधिक मंत्रिपदं घेणार हे स्वाभाविक आहे नैसर्गिकरित्या सुद्धा आपली किती मागणी असेल तर पक्षाची मला काही कल्पना नाही हे होते छगन भुजबळ सर ज्याने एकंदरीत मार्केटवाडी संदर्भात मी वक्तव्य केलेलं आहे संदर्भात बी एक वक्तव्य केलेलं आहे कुठंतरी लोकशाही आणि कुठंतरी जे संख्याबळ आहे त्यानुसार कुठंतरी खा मंत्रिपद देण्यात यावं अशी त्यांची मागणी आहे व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नीलसह संतोष मोरे न्यूज स्टेट महाराष्ट्र मुंबई